उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
बोरगाव खरुडे रस्त्याची दुरावस्था, वाहनचालक त्रस्त, तातडीने रस्ता दुरुस्तीची ग्रामस्थांची मागणी. सुरगाणा तालुक्यातील बोरगाव खरुडे मार्गे कळवण तालुक्यातील खेराड या महत्त्वाच्या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. परिसरातील ग्रामस्थांना यामुळे गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. रस्त्यात मोठमोठे खड्डे पडल्याने बोरगाव ते खरुडे हे चार किलोमीटर अंतर जाण्यासाठी एक तास लागत असल्याने रस्त्यात किती खड्डे पडले असतील याचा अंदाज येतो. खड्डे चुकविताना वाहने समोरासमोर येऊन अपघात होण्याचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. शेतकऱ्यांना शेतमाल विक्रीसाठी नेण्यासाठी दुसरा रस्ता नसल्याने शेतकरी व प्रवासी चिंताग्रस्त झाले आहेत. रस्ता दुरुस्तीसाठी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा करूनही दुर्लक्ष केले जात असल्याने नागरिक व वाहनचालकांनी संताप व्यक्त केला आहे. रस्त्याचे काम त्वरित पूर्ण करावी अशी मागणी रघुनाथ भोये, जगदीश झोपळे, पुंडलिक धुळे, सचिन राऊत, राजेंद्र ठाकरे व वाहनचालकांनी केली आहे. उलगुलान टुडे न्यूजसाठी बोरगाव प्रतिनिधी लक्ष्मण बागुल.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.